नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचं स्वागत करते. तर मी आले आहे माझ्या माहेरी, म्हणजे की जे खटाव तालुक्यामध्ये आहे मायणी. तर माझ्या आजीला बघायला मी आले होते आणि जरा ती आता म्हणजे कशी वयस्कर झाले, वय झाले तिचं, म्हटलं आता दिवाळीला आले तर येऊन जावावं आणि कारण परत यायला काही भेटणार नाही, त्यामुळं म्हटलं की आता जावं बघून. आणि इथं मस्त असं हिरवंगार सगळं झाडं बिडं लावलेत सगळी. म्हणजे माझं घरचं इथं कोणी नसतं, चुलत्यांच्याकडे ती असते आणि माझी आई वगैरे सगळी ती मुंबईला. मग इथं आमच्या घरी कोणच नाही. मग इथं मी चुलत वहिनी आहे माझी चुलते, त्यांच्या इथं थांबले. आणि आता 1 वाजता गाडी आहे, पण आता 1 वाजायला आला, तर आता 1 वाजेपर्यंत काय नाही जाऊ शकत, कारण अजून जेवण वगैरे सगळं बाकी आहे. आणि मग आता 2-3 तरी वाजतीलच निघायला, कारण जेवण वगैरे झालं की मला तर मळमळतं, उलट्यांचा वगैरे त्रास होतो, त्यामुळं पटकन तर काय नाही जाऊ शकत. मग थोड्या वेळानं निघायचं. आणि मला वाटते 3-4 वर्ष झाले असतील मी म्हणजे आले नाही इकडं. आणि आत्ता पूर्ण सगळं हिरवंगार, सगळं पाऊस वगैरे पडला आहे, तर त्यामुळं सगळं मस्त हिरवंगार झालं आहे. आधी जेव्हा आम्ही इथं आलो होतो ना, म्हणजे पुनर्वसन आमचं झालं, तर तेव्हा आम्ही आलो होतो, तर एकदम मोकळा माळ असा होता, काहीसुद्धा हिरवं असं हिरवळ कसलीच दिसत नव्हती, कसलीच म्हणजे कसलीच, फक्त आणि फक्त दग हे नुसती माती, मोकळा माळ आणि सपाट सगळं माती. इकडून तिकडचं सगळं स्पष्ट दिसायचं, पण आता काहीसुद्धा इकडचं तिकडं दिसत नाही, बाजूचं घरसुद्धा दिसत नाही. एवढी झाडं आमच्या माणसांनी लावली तिकडे येऊन, कारण घाटावरती राहणारी आम्ही सगळी आणि आमच्या माणसांना झाडं भरपूर आवडतात, त्यामुळं सगळीकडे झाडं लावून सगळं भाजीपाला वगैरे सगळं केलं त्यांनी.
सकाळी 7ची गाडी होती बस स्टँडवरून, सातारा बस स्टँड. आणि मग मी 7 वाजता म्हणजे मला जायचं होतं, तर डायरेक्ट गाडी होती, पण ती अशी फिरून जाणार होती. आणि मग माझ्या चुलत भावाचा मुलगा होता, सोबत होता माझ्या, तर तो बोलला की असं नको जायला, आपण वडूजपर्यंत जाऊया, तिथून पुढं मग जाता येईल. तर मग तसंच केलं आम्ही, डायरेक्ट नाही गेलो कारण वेळ लागला असता. पण असं झालं की आम्ही गेलो वडूजपर्यंत आणि वडूजमध्ये उतरून दुसरी गाडी पकडून मायणी असं गेलो. तरी पण जी डायरेक्ट गाडी लागली होती ना, तर ती गाडी आमच्याबरोबरच आली 10 वाजता. तर 10 वाजेपर्यंत आम्ही मायणीमध्ये पोचलो. आणि मग तिथून पुढं मग घरी रिक्षा वगैरे केली आणि रिक्षा करूनच घरी गेलो. आणि कारण खाली मायणीमधून म्हणजे जे प्रॉपर गाव आहे मायणी, तिथून वरती जायचं म्हटलं ना तर अर्धा तास तरी लागतो आम्हाला, म्हणजे चालत जायला 25 मिनटं तर आरामात लागतातच. आम्ही पुनर्वसन झालं ना तेव्हा 2010मध्ये गेलो होतो आम्ही मायणीला. आणि मग तेव्हाच सगळ्यांनी घरं वगैरे बांधली. तर घरं अशी नॉर्मलच बांधली होती, म्हणजे की 2-2 रूमा फक्त काढल्या होत्या. का तर असं वाटलं लोकांना की मुलांचे शिक्षण झाले की माघारी येऊ आम्ही आपण सगळे, अशा हिशोबात फक्त 2-2च रूम काढल्या होत्या.
पण आता सगळेच मायणीला गेले, त्यामुळं ते पहिली जुनी घरं बांधले तेच लई मोठं अवघड झालं सगळं त्या लोकांचं. आणि जी आमच्यानंतर जी गेली ना लोकं, त्यांनी व्यवस्थित घर बघून बांधली, म्हणजे कसं एकमेकांचे बघून. तर हे सीताफळ आहे ना, तर मला माझ्या चुलत्याने दिलं मला खायला तिथं. तर ते बोलले होते की जाताना जे कच्चे सीताफळ आहे ते घेऊन जा, पण गडबडीमध्ये ते विसरून राहिलं आणि ते पण गेले आराम करायला, झोपून गेले ते पण. त्यामुळे मग ते ते त्यांनी पण दिलं नाही आणि मी पण विसरूनच गेले, कारण भरपूर आले होते त्यांच्या झाडाला सीताफळ, भरपूर म्हणजे भरपूर सीताफळ तिथं खायला मिळतात मायणीला गेलं की. आणि इथं बघा हे झाड लावलं होतं शोसाठी वहिनीनं माझ्या, तर त्याच्यावर असं किडे किडे होते, तर मला असं वाटलं की सापच आहे का काय, मी घाबरूनच गेले. तर परत बघितलं तर असे किडे होते आणि सेम शेंगांच्या गत पण होतं आणि सापाचा पण म्हणजे असा आकार होता, असं असं होतं. आणि इथं बघा सगळं भाजीपाला वगैरे म्हणजे लावलं आहे, शेंगा लावले आहेत आणि वांग्याचे वगैरे झाडं पण आहेत बघा. तर म्हणजे प्रत्येक लोक आपापल्या दारात भाजीपाला तर करतच, कारण जागा भरपूर अशी शिल्लक आहे, स्पेस भरपूर राहतो, म्हणजे घर बांधून आहे बाजूबाजूला, त्यामुळं आहे म्हणजे तसं छान आहे. पण पावसाचा लई मोठा प्रॉब्लेम तिकडं त्या खटाव साईडला, त्यामुळं मग खूपच अवघड होतं. मग इकडं कसं आमच्या इकडं पाऊस भरपूर असल्यामुळे लोकांना पावसाची सवय आहे, तिकडं एकदम दुष्काळ नुसता कोरडा. तर माझं सगळं जेवण वगैरे झालं, मग माझ्या बहिणीनं मला साडी वगैरे आणली होती, तर ती मला नेसवूनच साडी पाठवली. आणि त्याच्यानंतर मी मायणीमध्ये आले, तर मला वाटते 2:45 वाजेपर्यंत मी मायणीमध्येच बसली, 1:30 वाजल्यापासून. छोटी गाडी होती म्हणजे वडापच असं, तर ते वडूजपर्यंत जाणार होते. तर तिथं आतमध्ये फक्त एकच लेडीज होती आणि ती मध्येच उतरली. तिथून पुढे मी एकटीच त्या व्हॅनमध्ये गाडीमध्ये होते. तर असं म्हणजे मी जरा घाबरलेलेच होते, पण माझ्या म्हणजे भाचा आहे, त्यानं त्या गाडीचा फोटो काढून घेतला होता नंबर प्लेटचा. त्याला मी बोलले की फोटो काढून घे, त्यानं लगेच काढून घेतला. मी असंच करते, मी जेव्हा एकटी असेल ना तेव्हा फोटो काढून वगैरे सेंड करते मी, कारण मला भीती वाटते असं एकटं कुठं गाडीनं जायचं वगैरे म्हटलं तर, कारण बसच नव्हते त्यामुळं असं यावं लागलं, त्यामुळं काय पुढचं म्हणजे ऑप्शनच नव्हता. मग तिथून पुढं मला घरी जायला बरोबर 6:30च्या 6, 6:15 तर मला झालेच झाले घरी पोहोचायला. तर म्हणजे 1:30 वाजल्यापासून मी 6 वाजेपर्यंत प्रवास करत होते. तर धन्यवाद. मी आजचा माझा इथंच vlog थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.